सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत संचालक मंडळ निवडणूक दोन हजार चोवीस पंचवीस ते दोन हजार एकोणतीस तीससाठी उमेश सुरेश मळेवाडी हे ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटक या मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे आहेत हे एक सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा असून शेतकऱ्यांच्या हितासाठी ही निवडणूक लढवत आहे मागील अनेक संचालक मंडळांनी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार न करता केवळ स्वतःच्या फायद्यासाठी निर्णय घेतले जात आहेत हेच लोक पुन्हा एकदा मार्केट यार्डावर कब्जा मिळवू पाहत आहेत आता वेळ आली आहे हे चित्र बदलण्याची आपल्या विश्वासास पात्र ठरून शेतकऱ्यांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणारा त्यांना न्याय देणारा प्रतिनिधी म्हणून मला संधी द्या व ऑटो रिक्षा या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजय करा असे आवाहन उमेश सुरेश मळेवाडी यांनी केले आहे नमस्कार मी उमेश सुरेश मळेवाडी राणार राजूर तालुका दक्षिण सोलापूर मी एक सामान्य शेतकरी कुटुंब कुटुंबामध्ये माझ जन्म झालेला आहे आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ निवडणुका लागले आहे मी ग्रामपंचायत आर्थिक दुर्बल घटकातून उमेदवारी भरलेला आहे निवडणूक लढवत आहे चिन्ह आहे रिक्षा कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकरी याच्याबद्दल बोलायचं झालं तर सध्या दक्षिण सोलापूर तालुका सोलापूर जिल्हा सध्या शेतकऱ्यांचं भयंकर अडचणीत आहे शेती मालाला योग्य दर मिळत नाही आणि दर मिळाला तर तो मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना माग रेट जात नाही शेतकऱ्यावर खूप अन्याय असं बोलायचं म्हणलं तर भरपूर अडचण आहेत आता गेल्या काही दिवसापासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना भयंकर कष्ट आहे तिथं मी स्वतः शेतकरी आहे प्रत्येक मी गहू म्हणा कांदा म्हणा नेतो तिथं विकायला म्हटलं तर भयंकर म्हणजे भयंकर त्रास आहे साध तिथं कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येण्यासाठी पाण्याची सोय हो नाही आणि तिथं मुकामी कांदा शौचालय तर भयंकर आहे आणि जेवण नाही पाणी नाही काहीच कृषी उत्पन्न समितीकडून शेतकऱ्यासाठी काहीच तिथे सोयी सुविधा नाही आणि दुसरा विषय जे काही दुकानदार लोक का आहेत शेतकऱ्यांवर भरपूर अन्याय करतात आणि त्याचं संचालक मंडळ ते कृषी उत्पन्न बाजार समिती जे प्रशासकीय आहे त्याच्यावर कोणीच लक्ष घेत नाही यासाठी या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या हितासाठी एक शेतकरी मुलगा म्हणून मी आर्थिक दुर्बुल घटकातून ग्रामपंचायत याच्यामधून मी उभारलेलो आहे मला खात्री आहे आता सध्या राजकीय पासणी बघितलं हे एक दोन पॅनल झालेलं आहेत खरं भाजपच मी जो म्हणतो मी भाजपचा आहे तो म्हणतो मी भाजपचा आहे कोण भाजपचा कोण काँग्रेसचा मला काय याच्यात काय नाही झाल्या सध्या परिस्थिती म्हणतोय कोण पण येतो मी ह्या फटाला पाठवला मी म्हणतो मी मी ह्या घाटाला पाठिंबा अरे मतदार तुमच्या मागे किती आहेत कितपत तुमचं ताकद आहे व पाठिंबा दिला म्हणजे तुमचा काय तुम्ही काय सगळं शेतकरी बनवायचं का तुमच्या मागा आहेत का शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही काय झगडलंय काहीच नाही नुसतं एका मग भाषण करणे हे करणे काहीच नाही आणि ह्या वेळेला आदर्श मध्ये शेतकरी सुजाण आहेत शेतकरी आता उग्रदर्शन केलं आहे आता योग्य निर्णय घेणार आहे मला खात्री आहे आणि अजून एक सांगायचं म्हटलं तर जिथे स्थानिक स्वराज्यसंस्था लोकप्रति असू दे ज्या ठिकाणी विरोधक सक्षम आहेत त्या ठिकाणी तिथे लोकप्रतिनिधी असू द्या तिथले प्रशासक व्यवस्थित काम करू शकतो आणि एक कुठल्याही पण क्षेत्रामध्ये एक तर्फे स्वतः येऊ नये तिथं दो दोन चार विरोधक असायलाच पाहिजे तर ते जे लोक काम कर स्वतःधारी लोक जे काम करतात ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम तिथले दोन स... विरोधक करू शकतात त्यासाठी विरोधक हा भक्कम असायला पाहिजे तरच ते सत्ताधारी लोक व्यवस्थित काम करू शकत माझ कळकळीची कल, कल, विनंती मी ग्रामपंचायत दुर्बल घटक माध्यमातून माझ्या चिन्ह रिक्षा आहे माझ्या रिक्षा या चिन्हासमोर समोर चिन्हावर पुण्याचा शिक्का मारून प्रचंड मताने विजय करून द्यावा असे मी सर्व मतदार ग्राम सरपंच उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना कळकळीची विनंती करते